1 जानेवारी 2025 पासून लागू. 2024 संपून 2025 सुरू होण्यास काही तासाचा कालावधी राहिला आहे. नव्या वर्षासह काही नियमामध्ये बदल लागू होणार आहेत. या नियमाचा सामान्य नागरिक आणि शेतकरी यांच्या जीवनावर परिणाम होऊ शकतो. याशिवाय नागरिकांना बदलत्या नियमामुळं नागरिकांचं आणि शेतकऱ्यांचं अर्थकारण देखील बदलणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आपण आता 7 अपडेट पाहणार आहोत. त्यातली पहिली अपडेट पाहूया. कारच्या किमती वाढणार. नव्या वर्षात कार खरेदी करणं महाग होणार आहे. 1 जानेवारी 2025मध्ये Maruti Suzuki, Hyundai, Mahindra, Honda, Mercedes Benz, Audi आणि BMW सारख्या ऑटोमोबाईल कंपन्या कारच्या किमती 3 टक्क्याने वाढवतील. कंपन्यांकडून उत्पादनात खर्चात वाढ होत असल्यानं दरवाढ करत असल्याचं कारण सांगितलं जात आहे. जर तुम्ही कार खरेदीचं नियोजन करत असाल तर तुम्हाला अधिक खर्च करावा लागेल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण 2 नंबरची अपडेट पाहणार आहोत. 2 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. LPG सिलेंडरचे दर. दर महिन्याला पहिल्या तारखेला तेल मार्केटिंग कंपन्या LPGच्या दरात आढावा घेत असतात. घरगुती LPG सिलेंडरच्या दरात 14.2 किलोच्या दरात गेल्या काही महिन्यापासून बदल झालेला नाही. दिल्लीत या सिलेंडरची किंमत 803 रुपये आहे. व्यावसायिक वापरासाठी वापरल्या जाणाऱ्या सिलेंडरच्या दरात यापूर्वी वाढ झालेली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमती $73.58 प्रति बॅरल आहे. यामध्ये बदल होऊ शकतात असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण 3 नंबरची अपडेट पाहूया. 3 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर पेन्शन संदर्भातील नियम आता बदलणार आहेत. 9 वर्षात पेन्शनधारकांना दिलासा देण्यासाठी सरकार प्रयत्न करणार आहे. 1 जानेवारी 2025 पासून कर्मचारी भविष्य निधी संघटनेने नियम सरळ केले आहेत. आता पेन्शनधारक कोणत्याही बँकेतून त्याच्या पेन्शनची रक्कम काढू शकतात. यासाठी त्यांना अतिरिक्त पडताळणी करण्याची आवश्यकता नसेल. पेन्शनधारकांना यामुळे मोठा दिलासा मिळाला असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. आता आपण 4 नंबरची अपडेट पाहणार आहोत. आता या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, ॲमेझॉन प्राईम मेंबरशिपचे नियम बदलणार. ॲमेझॉन प्राईम मेंबरशिपचे नियम बदलले जाणार आहे. 1 जानेवारी 2025 पासून नव्या नियमानुसार प्राईम अकाउंटवरून केवळ 2 TVवर प्राईम व्हिडिओचं स्ट्रीमिंग केलं जाऊ शकतं. तिसऱ्या TVवर प्राईम व्हिडिओ पाहायचा असेल तर अतिरिक्त सबस्क्रिप्शन घ्यावं लागेल. आतापर्यंत प्राईम मेंबर एका खात्यावरून 5 फोनवर व्हिडिओ पाहू शकत होते. आता पुढची अपडेट पाहूया.
FDचे नियम बदलणार. RBIने NBFCs आणि HFCs साठी मुदत ठेवीच्या नियमामध्ये बदल केले आहेत. नव्या नियमाची अंमलबजावणी 1 जानेवारी 2025 पासून केली जाणार आहे. या बदलामुळे मुदत ठेवी सुरक्षित ठेवण्यासाठी काही आवश्यक तरतुदी करण्यात आल्या आहेत. यामध्ये जनतेकडून ठेवी स्वीकारणे, ठेवीचा विमा काढण्यासारखे बदल सुरू आहेत असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण 6 नंबरची अपडेट पाहूया. आता UPI 123 पेवर व्यवहार मर्यादेत वाढ. फीचर फोन वापरकर्त्यासाठी रिझर्व्ह ऑफ इंडिया म्हणजे RBIनं UPI 123 पे सेवा सुरू केली आहे. याच्या व्यवहार मर्यादेत वाढ करण्यात आली आहे. पहिल्यांदा या सेवेनुसार 5,000 रुपयापर्यंत व्यवहार करता येत होतं. आता ही मर्यादा 1 जानेवारी 2025 पासून वाढवून 10,000 रुपये केली जाणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची शेतकऱ्यांसाठीची अपडेट पाहूया. आता गॅरंटीशिवाय 2 लाखापर्यंतचे कृषी कर्ज. भारतीय रिझर्व्ह बँकेने नववर्षानिमित्त शेतकऱ्यांना मोठी भेट दिली आहे. रिझर्व्ह बँकेने शेतकऱ्यांना हमीशिवाय कर्ज देण्याची मर्यादा 2 लाख रुपये केली आहे. यापूर्वी ही मर्यादा 1.60 लाख रुपये होती. आता त्याच्यामध्ये भरघोस वाढ केलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी आणि नागरिकांसाठी या महत्त्वपूर्ण अपडेट होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.